चला ये वहिनी, मी सांगतो तुम्हाला. काडी सोडा. चला असू दे. चलो रेडी. ओ ताई, तुम्ही अशा महिलांच्या कुस्त्या पाहिल्या नसतील, आता होणार आहे दोघींमध्ये, तुम्ही बघा बरं. बाळ इकडे सरक ना. रेडी? डायरेक्ट पैठणी आहे. म्युझिक 1 2 3 4.
आंखों के रास्ते दिल में उतर के, आंखों के रास्ते दिल में उतर के ले गई मेरी जान.
ले गई मेरी जान.
जुगनी जुगनी मेरी जुगनी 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 मेरी जुगनी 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 मेरी जुगनी जुगनी तो माझी जुगनी जुगनी मेरी जुगनी जुगनी. या ड्रायव्हरला जीव थोडाला पोरी लाव ग पोरी ड्रायव्हरला या ड्रायव्हरला जीव थोडाला पोरी लाव ग पोरी ड्रायव्हरला जीव थोडाला.
हॅलो चेक. हा चल रेडी 3 2. चलो रेडी 3 2 1 गो.
ना धेला ना दमडी ना तोडी, ये मोटू और पतलू की जोड़ी.
चलो रेडी 1 2 3 स्टार्ट.
ना धेला ना दमडी ना तोडी, ये मोटू और पतलू की जोडी, मोटू और पतलू की जोडी, मोटू और पतलू की जोडी जोडी जोडी.
महाराष्ट्र केसरी झाल्यावर हात मिळवलाय मला,
विधानसभा मतदारसंघाची पहिली.
तेव्हा जिंकले होते. हा आठवलं. तरी मला भानकुदळे वहिनी भेटल्यासारख्या वाटतात आहे. सरळ अटॅक केला हो त्यांनी त्यांच्यावर. चला पुढच्या दोघी जणी, तुम्ही कसंही खेळा, मला काय अडचण नाहीये. चला पटकन. Yes yes yes, good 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 job good job good job. या बिचारी लय बडबड करते रे देवा. हा ना. म्युझिक. काडी नाही, काडी नाही, टाकली ना, टाकली की ना, टाकली की ना, टाकली की ना, टाकली. उचल.
अहो देवाधिपती, तुझी हरली त्याची मती, एक मनात इच्छा होती, कधी होईना अर्धा गेलेला खंडोबाची कारभारीना, झाली बाण धनगरीना, खंडोबाची कारभारीना, झाली बाण धनगरीना.
होईना दागिने खंडोबाची कारभारीन.
पुढे कासेश्वरी देवाची जेजुरी, देव कमरलारी बसला घोड्यावर, हात चंद्रावणाचा डचकला, आला भंडाऱ्यात हिरा चमकला.
शेवटचे 10 सेकंद दोघींना. 1 2 3 4.
हो आर भंडाऱ्यात हिरा चमकला, आर मंगळवारी भक्त जातो.
यस, धन्यवाद. चला बसून घ्या माझं. आणि आता आपण पुढच्या मुख्य कार्यक्रमाकडे वळतोय. Yes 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 yes. तर मी आदरणीय पूजाताईंना त्याचबरोबर सर्व मान्यवरांना व्यासपीठावरती आमंत्रित करतो. तर जोरदार टाळ्यामध्ये आपण ताईसाहेबांना स्टेजवरती बोलूयात. सर्वांच्या लाडक्या परमनंट खासदार सन्माननीय Supriyatai Sule.
Sule,
काय वाटतंय?
आज मी एक गोष्ट सांगेल, मला खरंच खूप छान वाटतंय. मी म्हणजे ताईंना खूप, हो ताईंना टीव्हीवर, सोशल मीडियावर, न्यूजच्या माध्यमातून बऱ्याच वेळा पाहिलंय, पण मला ताईंबद्दल एवढं गोष्ट माहिती आहे की ताई बोले तैसं चाले त्याची वंदावी पावले.
सोशल मीडियावरच पाहिलं होतं.
म्हणजे ताईंनी ज्या गोष्टी सांगितल्यात त्या त्यांनी करून दाखवल्यात आणि त्या कधीच मागे नाही सरल्यात. त्यांनी सांगितलेलं की मी महाराष्ट्राची लेक आहे, मी अशी तशी मागे नाही पडणार, मी पुन्हा एकदा माझं अस्तित्व निर्माण करणार आणि आज त्या पुन्हा एकदा आपल्या समोर आहेत. म्हणून मी आणि आपण सर्व त्यांच्या पाठीशी नेहमी खंबीरपणे उभं राहायचं. एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाला पूजाताई शुभेच्छा देतील, तदनंतर सुप्रियाताई आपल्या सर्वांना शुभेच्छा देतील.
आज राष्ट्रवादी पवार साहेबांची आपल्या सर्वांचा महिला मेळावा खडकवासला ग्रामीण भागामधला आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या आवडत्या लाडक्या आणि आपल्या सगळ्यांच्या प्रेमाच्या अशा खासदार संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे या उपस्थित राहिल्या आणि त्याचबरोबर त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या तुम्ही बहुसंख्येने माता माऊली उभ्या राहिल्या. सगळ्या गावातील सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, आमच्या ताईंचे सर्वच कार्यकर्ते सहकारी तुम्ही सगळेजण उपस्थित राहिले. सगळ्यात पहिल्यांदा मनापासून मी तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि खऱ्या अर्थाने आज ताई इथं आपल्याला वेळात वेळ काढून आपल्यासाठी इथं आल्या त्याबद्दल ताईंचे देखील आभार मानते. आज इथं सगळ्यांसमोर सांगताना मला अभिमान वाटतो की आपल्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिल्लीमध्ये संसदेमध्ये जाणाऱ्या आपल्या आदरणीय खासदार ह्या आपल्या सर्वांचे प्रश्न सोडवत असतात, त्यात जास्तीत जास्त आपल्या सगळ्या महिलांचे प्रश्न सोडवलेले आहेत. आत्ताच क्रांतीनानांनी जेव्हा गिफ्ट वाटले तेव्हा एक अभिमानाची गोष्ट आठवली की ताईंचं केलेलं एक महत्त्वाचं काम आणि आमच्या मोगरवाडीची खामगावची महिला उठून सांगते की ताईंनी आपल्या डोक्यावरचा पाण्याचा हंडा खाली घेतला आणि आम्ही सगळ्यांनी ताईंच्या मार्गदर्शनाखाली इतिहासात ज्या गावाला पाणी नव्हतं त्यांना पाणी आणलं. आज ताईंच्या माध्यमातून अनेक योजना आपण राबवत असतो आपल्या सगळ्यांचे. आज विशेष करून मला एक गोष्टीचं इथं आठवण करून देऊशी वाटते, माझ्या आशा भगिनी इथं उपस्थित आहेत, अंगणवाडीच्या सेविका कार्यकर्ती सगळ्याच इथं उपस्थित झालेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांचा वेळोवेळी आवाज म्हणून ताई तिथं गडाडलेल्या आहेत आणि म्हणून तुमचे नेहमी प्रत्येक वेळी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी ताई तिथं सर्वांसोबत सत्तेत नसताना सुद्धा भांडतात आणि तुमचे प्रश्न सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न त्या करत असतात. त्याचबरोबर आज इथं बचत गटाच्या सगळ्या महिला उपस्थित झाल्या. उमेद अभियान राबवण्यासाठी ताईंचा खूप हट्ट होता की पूजा आपल्या भागामध्ये उमेद हे अभियान राबलं गेलं पाहिजे, बचत गटाचं संघटन झालं पाहिजे. ह्या सगळ्या बचत गटांना पंचायत समिती जिल्हा परिषदांना ॲड करून त्यांना त्या योजना पोहोचवण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. ताईंचा नेहमी असणारा हा हट्ट आणि ताईंचाच तिथं संसदेमध्ये सुद्धा हट्ट होता की प्रत्येक गावामध्ये CRP जी नेमली जाणार ती त्या गावाची रहिवासी पाहिजे, कारण CRP ह्या पदाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला तिथं एक रोजगाराचं हेच साधन चालू होत असतं. आणि ताई तुम्ही जशा आमच्यासाठी प्रयत्न केले, आमच्या CRPंनी देखील प्रयत्न केले. आज खडकवासला ग्रामीण भागामध्ये मला सांगायला अभिमान वाटतो, जवळजवळ 3 ते 4 हजार महिलांचं आपण संघटन करून बचत गटामध्ये त्यांना सहभागी केलेलं आहे. आज या CRPंचं सुद्धा मी मनापासून कौतुक करते. आरोग्य असेल आपल्या सगळ्यांचं. परत ताईंची एक गोष्ट मला आठवणीने सांगावीशी वाटते की अंगणवाडीसाठी प्रत्येक अंगणवाडीमध्ये वीज आणि पाणी हे पाहिजेच, हा हट्ट होता ताई. आणि आपण सगळ्यांनी प्रत्येक अंगणवाडीमध्ये वीज आणि पाणी नेण्यासाठी आपण यशस्वीपणे पार पाडलेला आहे, तो सुद्धा आपला प्रयत्न. आज वृद्ध असतील, अंध अपंग या सगळ्यांसाठी प्रत्येक वेळी साहित्य वाटत असतात. ताईंच्या माध्यमातून आपण हे वेळोवेळी प्रोग्राम राबवले आणि आपल्यापर्यंत ते साधनं आली देखील. आज आपल्या सगळ्यांचा बुलंद आवाज म्हणून ताई तिथं आपल्या सगळ्यांसाठी भांडत असतात. आज निश्चितच काळ संघर्षाचा आहे आणि या संघर्षामध्ये मला असं वाटतं एक स्त्री म्हणून जी स्त्री आपल्या बापासाठी भांडते, आपल्या बापाच्या हक्कासाठी लढते, त्या स्त्रीच्या पाठीमागं उभं राहणं हे आपल्या सगळ्यांचं परम कर्तव्य आहे. इतकं मी सांगते आणि इतकं सांगते परत एकदा, आज कोविडचा भयंकर काळ आपण सगळ्यांनी विसरून चालणार नाही. आज ताई मला आठवतो गावागावामध्ये तुमच्या माध्यमातून आमच्याकडं अन्न पुरवठा झाला होता. प्रत्येक घराघरामध्ये आम्ही अन्न धान्य हे पुरवलं.
त्याचप्रमाणे ताई, माझी एक महत्त्वाची आठवण म्हणजे कोविडच्या काळामध्ये जेव्हा कधी ताई तुम्हाला फोन केला, मग ती रेमडेसिवीरची उपलब्धता असेल, लसींची उपलब्धता असेल आणि त्याच्यानंतर कुठं जर बेड नाही आहेत त्याच्यासाठी असेल, प्रत्येक फोनला उत्तर माझ्या ताईंनी दिलं आणि प्रत्येकाला मदत ताईंनी केलेली आहे. आपण या सगळ्याची जाणीव ठेवायची आणि परत एकदा आपल्या ताईला संसदेमध्ये आपण सगळ्यांनी भरपूर मताधिक्यांनी पाठवायचं, इतकीच विनंती करते. आणि जाता जाता एकच सांगते, ताई पद गेलं, चिन्ह गेलं, सगळं गेलं, मान्य आहे, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगू इच्छिते इथं, ना कोई पद से बड़ा होता है, ना कोई कद से बड़ा होता है, मुसीबत में जो खड़ा रहता है वही सबसे बड़ा होता है. आणि खरंच ताई, आमच्यासाठी तुम्ही सगळ्या जणी तुम्ही आमच्या सर्वांसाठी एक आदराचं आणि आमच्या शक्तीचं स्थान आहात, इतकंच सांगते. आणि तुम्हाला सर्वांना इथं विनंती करते, तुतारी घेतलेला माणूस आपण आता इथून पुढं विसरायचा. आता मतदान कुणाला करायचं, इतकंच बोलते आणि थांबते.
या ठिकाणी खडकवासला विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागातल्या आजच्या सगळ्या महिला भगिनी यांच्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमानिमित्ताने उपस्थित राहिलेल्या या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसदीय चे खासदार सुप्रियाताई सुळे, या ठिकाणी आजचा कार्यक्रम हा फार उत्तम प्रकारे या ठिकाणी सगळीकडे चाललेला आहे मतदारसंघात आणि निश्चितच तुमच्या सर्व अडीअडचणीला उपस्थित राहणाऱ्या ताई त्यांच्याही पाठीमागं आपण आता भविष्यात येणाऱ्या निवडणुकीला आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आपण अशाच या कार्यक्रमाला या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीत आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हाला बटन दाबून आपण सर्वांनी भरघोस मतांनी ताईंना निवडून द्यायचे. मी एक घोषणा देतो त्याप्रमाणे रामकृष्ण हरी तुम्ही म्हणायचं, वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
चला. नमस्कार. आज या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात मी आपलं सगळ्यांचं स्वागत करते आणि क्रांतीभाऊ आणि त्यांची सह्याद्री यांची कर्तृत्ववान मुलगी मला बघून खूप आनंद वाटला. एक बाप लेकीचं नातं काय असतं हे माझ्यापेक्षा दुसरं कोणीच नाही सांगत. आणि आज ते मी क्रांतीभाऊ आणि त्यांची मुलगी सह्याद्रीला एकत्र जेव्हा काम करताना बघितलं तेव्हा मी आता ठरवलंय की मी क्रांतीभाऊ आणि सह्याद्रीला आमच्या घरी बोलवणार आहे. आता आम्ही एक कॉम्पिटिशन लावणार आहे, आम्ही दोघं वर्सेस हे दोघं.
अरे
कोण कोणावर जास्त प्रेम करतं आणि यांना सगळ्यांना आपण जज म्हणून बोलू.
बरोबर,
आता तू आणि तुझे बाबा जज आहेत, हे जज होतील, तुम्ही दोघं वर्सेस आम्ही दोघं.
चालेल. आम्ही तुमच्याकडेच बघून प्रेरणा घेऊन दोघं मिळून काम करतोय.
अच्छा दोघं, मग असे करू आपण दोघी वर्सेस दोन्ही बाबा,
हो ठीक आहे.
ठीक आहे. पण मला खूप कौतुक वाटतं की ही एवढीशी लेक आहे, पण ह्या सह्याद्रीसाठी खरंच एक लेक किती कर्तृत्ववान होऊ शकते याचं आदर्श उदाहरण म्हणजे ही लेक आहे. आपल्या सगळ्यांना शिकण्यासारखं आहे आणि खूप छान इथे काम करतायत. आणि खरं तर हा कार्यक्रम हा फक्त आणि फक्त कुणामुळे होतोय तर तो पूजा पारगेमुळे होतोय. पूजाताईंची खूप इच्छा होती आपल्या सगळ्या या महिला बचत गटाच्या महिलांसाठी काहीतरी एक दोन क्षण आनंदाचे, म्हणून पूजाताईंच्या प्रयत्नातून आज हा कार्यक्रम होतोय. मला माहिती नव्हतं की बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मध्ये इतक्या टॅलेंटेड महिला आहेत. आता पुढच्या वेळेस क्रांती भाऊ डान्स कॉम्पिटिशन घ्यायची आहे आणि दिवसभर ठेवायचे आहे, कारण का इतके टॅलेंटेड लोक आहेत, सकाळ टू रात्र 24 तास 12 तास जे काय आहे तुम्ही घरात सगळ्या राहता, पण कधीतरी तुम्हालाही मोकळा श्वास घेऊन तुम्हाला आयुष्य जगायचा अधिकार आहे आणि तो अधिकार हे व्यासपीठ आपल्याला देत आहे. त्यामुळे मला खूप आनंद वाटला आपल्या सगळ्या महिला भगिनी मन मोकळेपणे इथे सगळ्या नाचतायत, साजरं करतायत आयुष्य. आजच सकाळी सुरेश भाऊ आणि मी आम्ही एक आपल्याच भागाचा एक प्रश्नासाठी एकत्र बसलो होतो. आपला हा संपूर्ण भाग जो आहे इथे टॅक्सचा एक विषय, कदाचित तुम्हाला माहिती नसेल पण तुमच्या ते म्हणले सगळ्या एरियाच्या बायका आहेत, तर काही भागांमध्ये टॅक्सचा एक इश्यू आहे. तर घरी जाऊन तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगा की ज्या ज्या पुण्याच्या भागात राहणाऱ्या महिला आहेत, शिवणे असेल, उत्तमनगर असेल, कोंढवे असेल, त्या भागातल्या टॅक्सच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही उतरलेलो आहोत. तुम्हाला तो टॅक्स भरावा लागणार नाही आणि 12 तारखेला आम्ही त्या टॅक्सच्या विरोधात आंदोलन करतोय. त्यामुळे 12 तारखेला 10:30 वाजता टॅक्स भरायला आमचं काही म्हणणं नाही, पण आम्हाला सेवा मिळाली पाहिजे. सेवा नाही मिळाली तर आम्ही पैसे भरत नाही. जा वाणी आपल्याला मोफत काय देतो का? पैसे दिल्याशिवाय बिस्किट मिळतं का, डाळ मिळते का, तांदूळ मिळतो का? तसंच सरकारने पण आपल्याला पाणी, कचरा हे सगळं प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही टॅक्स भरणार नाही. आणि त्याच्यासाठी आता 12 तारखेला आम्ही एक आंदोलन करणार आहोत. आणि मला आनंद वाटला की या सगळ्या महिला भगिनी या खुश झाल्या की त्यांच्या डोक्यावरचा हंडा आज उतरवलेला गेलेला आहे. पण त्याचं श्रेय मला जात नाही, इथे उपस्थित सगळ्यांना जातं. मला सांगा, घरातलं काम एक माणूस करतं का?
सगळ्यांचं मिळून होतं ना. तर माझ्यासाठी नाही, ह्या सगळे जे आत्ता व्यासपीठावर उभे आहेत सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण का ह्या सगळ्यांमुळे आपला डोक्यावरचा हंडा आज खाली आलेला आहे. मला आज आनंद वाटतोय की पूजाताईंनी हे आज हा उपक्रम इथे राबवला आहे. मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की माझी लढाई ते राजकारण ते होत राहील, फक्त मी तुम्हाला एक शब्द देते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आता माझं चिन्ह तुम्ही 3 वेळा मला मोठ्या संख्येने निवडून दिलं आणि तुमची ही भगिनी ही देशात 1 नंबरला आलेली आहे. हे मी म्हणत नाही आहे, भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणतात. 540 खासदारामध्ये तुमच्या आशीर्वादाने देशात माझा मेरिटला 1 नंबर लागला. त्याच्यामुळे मी तुम्हाला माझा तुतारीवाला माणूस याचं बटन दाबून बघा, तुतारी चिन्ह पण कसं मिळालं बघा. सगळ्या नवीन गोष्ट जेव्हा सुरू करतो, लग्न कार्य तुतारीवाला माणूस, नवीन व्यवसाय सुरू केला तुतारीवाला माणूस, आणि युद्ध पण जेव्हा छत्रपतींनी केलं त्यालाही तुतारीवाला माणूसच होता. त्याच्यामुळे हे युद्ध आपलं कुणाच्या विरोधात आहे, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात, आपलं कुणाविरोधात आहे, तर महागाईच्या विरोधात आपलं युद्ध आहे. मी तुम्हाला शब्द देते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार आल्यावर तुमचा सिलेंडरचा भाव आम्ही कमी करू, हे रेकॉर्ड करून ठेवा, सत्तेत आलं की आम्ही हे तुमच्यासाठी करू. ही तुतारी कशाच्या विरोधात, तर महागाईच्या विरोधात वाजवायची, बेरोजगारीच्या विरोधात वाजवायची आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात ही वाजवायची. त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप मोठी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता इलेक्शनला येतील जातील बरंच काय काय सांगतील, ऐकायचं जनाचं करायचं. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की माझं काम मेरिट आणि माझ्या सगळ्या सहकार्यांचं काम बघून आम्ही एक टीम म्हणून काम करतो, मी एकटी काही करत नाही. आम्ही कुटुंबात लग्न असलं की सगळ्यांच्या जबाबदारी असतात ना, कोणी हळद करायची, कोणी मेहंदी काढायची, कोणी डेकोरेशन बघायचं, कोणी साड्या विकत आणायच्या, कोणी मान सन्मान बघायचे. तसंच आमचं आहे. हे आमचं एक लग्न म्हणून आम्ही सगळे काम करतो आणि प्रत्येकजण आपलं आपलं जबाबदारी करते. त्यामुळे ह्या सगळ्यांच्या मदतीने आपल्या भागात आपण चांगला विकास करू शकलोय. त्यामुळे ह्याच हा केलेला विकास, माझं पार्लमेंटमधलं काम, हे सगळं बघून तुम्ही तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून पुन्हा एकदा या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून काम करायची मला संधी द्या, ही नम्र विनंती मी आज करायला आले आहे. आज पूजाताई, तुम्ही आणि नवनाथ भाऊंनी एक खूप उत्तम कार्यक्रम आज इथे केला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानते. आणि ही वडील आणि मुलगी ह्या हिरा कुठून आणला आणि सापडला हे पण मला करायचं आहे, कारण का ही जोडी अप्रतिम आहे. घरी जाऊन तुमच्या बायकोला सांगा दोघांची दृष्ट काढा, मुलांना तर लागतेच, पण वडिला आपल्या भावाला पण लागू शकते दृष्ट. त्यामुळे ह्या खरंच मला खूप आनंद वाटला तुमच्या दोघांची ही जोडी, तुमचं नातं, तुमची केमिस्ट्री बघून. असंच चांगलं काम तुम्ही दोघं करत राहा, कारण का तुमच्या दोघांमुळे इतक्या महिलांना जर आनंद मिळत असेल तर ह्याच्यापेक्षा दुसरी कुठली सेवाच नाही जगामध्ये. त्यामुळे दुसऱ्याला आनंद देण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल करण्यासाठी आम्ही ही काम करतोय. असेच तुमचे आशीर्वाद आमच्या मागे खंबीर राहो एवढीच देवाचरणी प्रार्थना करते. तुमच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.
धन्यवाद. आणि ताईंना एक गोष्ट सांगते की या सर्वांच्या व पूर्ण महाराष्ट्राच्या व देशाच्या आशीर्वादाने तुम्ही पुन्हा एकदा चौकार मारणार आहेत आणि आपल्याला ही तुतारी हुकुमशाहीच्या विरोधात सुद्धा वाजवायची आहे. आणि तुम्ही जसं तुमच्या म्हणजे पिताश्रींना म्हणजेच शरदजींना तुम्ही आधार देता, तसे हे सर्व तुम्हाला आधार देणार आहेत. आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्व महिलांना आरक्षण दिलंय, म्हणून त्याच आनंदात आपण पुन्हा एकदा सर्व माता माऊलींना उभा करणार आहोत आणि बाईपण भारी आहे हे सर्वांना दाखवून देणार आहोत. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण उभं राहायचं.
सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. बरं ते तू उखाण्याचं म्हटली होती, मला ते राहिलं ना ताईंचा उखाणा.
खरंच ताईंनी पण उखाणा घेतला पाहिजे.
ते म्हणे ताईने, ताई ती काय म्हटली की मी बोलू का असं मला ते विचारत होते. मला बोलू शकते, ते घेतात उखाणा, असं काय नाहीये.
हां, म्हणजे होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे.
हां, उखाणा घ्यायला हवा. हे सगळ्यांवर आधी उखाणा ऐकतील उभा राहून.
नाही नाही, ते ऐकतील.
असं ऐकायचं का ताईंचा?
पाहिजे का सगळ्यांना उखाणा?
येस.
मला एकच
महादेवाची पिंड फक्त तो बॅन आहे आमच्याकडे.
ग्लासात ग्लास 36 ग्लास, ग्लासात ग्लास 36 ग्लास, सदानंद राव आहेत फर्स्ट क्लास.
क्या बात है. येस, दिले. चलो, दोन्ही हात वरती सगळ्या महिलांच्या, पुरुषांचे नाही.
सगळ्यांच्या दोन्ही हात वरती.
ताई तुम्ही पुढे या ना, महिला पुरुष थोडेसे मागे, विनंती सगळ्या. पूजाताई या, दोन्ही हात वरती, सगळ्यांचे हात दोन्ही वरती. चल पिलो, सगळ्यांच्या.
बाई पण भारी देवा,
बाई पण भारी र,
बाई पण भारी देवा,
बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मग मिळते भाकर.
संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटका मिळते भाकर.
पण
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र,
खरंच बाई पण भारी देवा,
बाई पण भारी.
भारी.
ताई अजून एक गोष्ट, सह्याद्रीचा जन्म 12 डिसेंबरचाच आहे.
हो
यस, 12 12 12, फक्त 12 12 नाही तर 12 12 डिसेंबरची सह्याद्री आहे.
हो,
आणि ताईंच्या हस्ते आपण लकी ड्रॉ आता घेऊया आणि मग फायनल.
आणि तिला 12-12-12ला मी बारामतीला नेणार आहे.
हा ठीक आहे.
धन्यवाद धन्यवाद. आणि नाही साहेबांना एकदा तिचा आशीर्वाद, साहेबांना भेटायची इच्छा आहे तिची. आपण लकी ड्रॉचा बॉक्स प्लीज घ्या पटकन. 3 लकी ड्रॉ काढणार, त्या दोघी आणा, पहिल्या दोघी जणी या पैठणी घ्यायला.
अहो महिलांचा, हां येस, चालेल चालेल चालेल.
असं वाटायला नको त्यांना आरक्षण लागेल.
नाही, त्यांच्यासाठी खेळ धोत्राचा चालू करणार आहे मी आता. आज खेळ पैठणीचा झाला, पुढच्या आठवड्यात शुक्रभाऊ तुम्ही एकदाही बोलवलं नाही आम्हाला, फक्त बोलवतोच म्हणतात. तुमच्यासाठी खेळ पैठणीचा
वाढदिवस साजरा करा म्हणा, वाढदिवस साजरा करा.
आता बघू ना, एक एक चिठ्ठी काढूयात, 3 चिठ्ठ्या. सह्याद्री आहे ना,
कुठं?
बनी बाईट घे, सह्याद्री इकडे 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 माझ्याकडे दे, वाचू नका, वाचू नका, तसं नाही वाचायचं, मग ते सस्पेन्सच राहत नाही. तिसरा नंबर आता आपण काढतो. 3 बक्षीस आहेत ना, टीव्ही एक आहे, काय काय बक्षीस आहेत? 3 आहेत आता सर. आता बहुनी काढलेला तिसरा नंबर, नाव आहे पूजाताई नवनाथ पारगे यांच्या वतीनं आयोजित कार्यक्रमातलं नाव आहे.
धक धक.
यांच्या आयोजित कार्यक्रमातलं नाव आहे हो. नाही हो, त्यांनी आयोजित कार्यक्रमाचं म्हणायचं मला. मनीषा चव्हाण यांना 3 नंबरचं लकी ड्रॉचं बक्षीस दिलं जातंय. 3 नंबर, 3 नंबरचं, 3 नंबरला काय बाळ? नाही नाही बाळ, 3 नंबरला ते शिगडी आहे. हां, मुलगी सापडली, आई वडील हरवले तो, मुलगी इथंच आहे ना. हां, गॅस शिगडी, गॅस शिगडी, ओके. बरं, लकी ड्रॉमध्ये तिन्ही पैठण्या काढायच्यात का ताई आपल्याला? ताईसाहेब, ताईसाहेब इकडे इकडे, तिन्ही पैठणी आहेत ना या लकी ड्रॉतल्या? हां, गॅस शिगडी खालून ना. हां, आता तुम्ही काढलेले सेकंड नंबर,
अमृता
अमृता रामेश्वर शिंदे, खामगाव मावळ आहेत का?
खामगाव मावळ,
कुठे आहेत वहिनी? हात वर करा का गॅस बंद करा गेल्या? आहेत ना या माऊली, तुम्हाला मिक्सर आहे. हां, आणि पहिल्या नंबरचं बक्षीस आपण जे काढले आदरणीय नवनाथ शेठच्या हातनं, फुलाबाई एकनाथ वालगुडे, फुलाबाई एकनाथ वालगुडे, खामगावच. खामगाववाल्याने काही सेटिंग केली का? तिन्ही बक्षिसं खामगावला गेले, तिन्ही.
तिन्ही
फुलाबाई आहेत का? कोण आहेत? अमृता रामेश्वर शिंदे तुम्ही आहेत? अहो ताई, बाउन्सरला लकी ड्रॉत पैठणी मिळाली आहे. काय 2 नंबरचं बक्षीस, मिक्सर. अरे देवा, लाडूसाठी टाळ्या वाजवा. लाडू नाव आहे तिचं. फुलाबाई आहेत का? अरे वा, तिघी अवेलेबल आहेत. तर या तिघींनाही आपण लगेच बक्षीस वितरण करूया. हां
या खामगाववाले या,
ताई, एकच मिनिट सर, थोडंसं. यस, तिन्ही बक्षीस आणा. बरं, पहिले 2 पैठणी आणा, त्या दोघी जणी या फुग्याच्या गेममधल्या, पटकन या. ह्या बाउन्सर ताई आहेत, इथल्याच रहिवासी आहेत आणि ह्यांना लाडू म्हणतात. तर लाडूचा नंबर आलेला आहे दुसरा, 2 नंबरचा मिक्सर आहे त्यांना. बरं चला, फुलाबाई कुठे गेल्या? खामगावच्या आल्या का? अरे देवा, हो का?
या आजी या.
Yes yes. बरं ताई, तुम्ही आज मानधन घेणार का नाही मग कामाचं? लकी ड्रॉ मिळालाय म्हणून घेणार? हे बघा ना किती डोळे. इकडे या ताई, यांना पहिला क्रमांक मिळाला. ओके, सेकंडवाले आल्या का? सेकंडवाल्या दोन झालं नाही, 3 नंबरवाले पहिले. 3 नंबरवाले कुठे आहेत? 3 नंबर, 3 नंबर कोणाचं नाव आहे? या ना पुढं, तुमचं आहे का? तिसरा नंबर कोणाचा आलाय लकी ड्रॉ? सिगडी, सिगडी. मनीषा चव्हाण नाही येत ना दुसरी चिठ्ठी काढायला? कुठं आहे मग? ये ना माझ्या आई. मग तुम्हाला TV आहे बाया, गॅस शिगडी कुठे घेता हो? थांबा, ठीक आहे, आले ना मनीषा चव्हाण. मनीषा चव्हाण या की माऊली. बक्षीस देऊ दे ना स्पर्धकांना. एकच एकच. मनीषा चव्हाण, खामगाव. प्रसंग अवधानाने तिन्ही चिठ्ठ्या आमच्या शुक्र भाऊनी काढलेली, नवनाथ भाऊनी काढलेली, एकाच गावातल्या निघाल्या. सेकंड नंबर लाडू, अमृता शिंदे, माझी बारकी बहीण आहे तू. चल मिक्सर द्या सेकंड नंबरचा.
मनीषा चव्हाण बघा, ही माळवाडी आहे.
ओ मनीषा चव्हाण माळवाडी होतं बरं. हां ठीक आहे, माळवाडी. हो हो हां. धन्यवाद. 1 नंबरचे कलर TV 32 इंची LED घ्या दत्ता सर. माऊली, आज तुम्ही TV जिंकलात, वाटलं होतं चिठ्ठी टाकताना जिंकाल?
नव्हतं.
ताईंच्या पाठीशी उभं राहायचं आपल्याला खंबीरपणे.
हा.
कुठलं चिन्ह आहे आता ताईंचं?
तुतरी.
तुतारीवाला माणूस, हे चिन्ह लक्षात ठेवायचं. अभिनंदन. या आजीसाठी जोरदार टाळ्या. यस यस यस, धन्यवाद. आणि आता त्या दोघी जणी या दोन पैठणी आणा दत्ता सर पटकन. मागच्या दोघी तळ्यात मळ्यात जिंकलेल्या तिघी जणी या स्टेजला. तुमच्या तिघीत एक बक्षीस द्यायचंय. चला ताईसाहेब 2 मिनिटं फक्त प्लीज. पैठणी हा ना, त्या दोघी जणी या फुग्यातल्या. हां अजून एक आहे, त्या द्यायची आहे. गेम घ्यावी लागणार आहे मला जायच्या आधी.
अजून एक गेम होणार आहे लास्टची. आता ह्या दोघींची गेम झाली, यांना देऊन टाकायची. वा, तुमचा गुगल पेला नंबर आहे का? पिकोफॉलला ताई पैसे पाठवणार आहेत तुम्हाला. त्या तायकोंदो प्लेअर आहेत बरं. नाही होय ना वहिनी, तुमची जाहिरात करतोय, बघितलं का? द्या. आता एक पैठणी त्या तिघींमध्ये द्यायची. येस, एक म्हणजे गेम घेऊन द्यायची हो. सह्याद्री टाळ्या. येस
ठीक, धन्यवाद ताई. एकच मिनटं, एक माईक द्या अजून एक, एकच मिनटं. ठीक. मला फक्त ताईंकडनं एक छोटीशी इच्छा आहे माझी की मला माझ्या चॅनलसाठी तुमच्याकडून बाईट हवी आहे. अच्छा ठीक आहे.
येस, माईकला द्या, शूट करतात येते.
तर मला असं विचारायचं की आजच्या कार्यक्रमाचा तुमचा अनुभव होता कसं होतं, तुम्हाला आज कसं वाटलं?
सह्याद्री माळेगाव, क्रांती माळेगावकर.
नमस्कार, मी Supriya Sule. सह्याद्री माळेगावकरचं हे चॅनल आहे. अप्रतिम कार्यक्रम हे करतात. मी खूप तो एन्जॉय केला आहे. तुम्ही पण बघा, खूप खुशी व्हाल. आणि एक मुलगी तिच्या वडिलांबरोबर एकत्र मिळून असं क्रांती घडवू शकते, ती क्रांती हे दोघं घडवत आहेत.
येस, माझं नावच क्रांती आहे.
ऑल the best. म्हणूनच क्रांतीवाली.
मनापासून धन्यवाद ताई, खूप छान वाटलं.
ताई, मला पण आज खरंच खूप छान वाटलं. पुन्हा एकदा मी ताईंची खूप खूप आभार मानते आणि एकदा पुन्हा एकदा ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजू द्यात.
आणि तुतारीवाला माणूस लक्षात ठेवा. धन्यवाद.